या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त अशा भागात आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रेक्षकांनो, इकडे मात्र चक्क आता साखरपुडा मोडल्यामुळे मालिकेमध्ये खूप भयंकर असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. चक्क इथे ज्यावेळेस आता कमळी या साखरपुड्यामध्ये गेलेली असते त्याच वेळेस प्रेक्षकांनो आता इकडे ही गौरी ही तिथेच असणार आहे आणि गौरी मात्र चक्क चक्क आता हे सगळ्यांना बघून तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करते. ते म्हणजे इथे सगळे जमलेले असतात, राजन, राजनची सगळी फॅमिली आणि त्यातच ती कामिनी आणि रागिणी. आता हे बघ बघितल्याच्या नंतर मात्र कुठेतरी या सरूला भीती वाटायला लागते की जर जर आपल्याला ह्यांनी बघितलं तर मात्र आपलं काही खरं नाही आणि मग काय, मग आपण इथे जिवंत आहेत हे सगळं या रागिणीला आणि कामिनीला समजेल सत्य आणि मग माझ्या कमळीचाही ते शोध घेतील आणि माझ्या कमळीला जीवे मारून टाकतील. हे सगळ्या भीतीने मात्र प्रेक्षकांनो कुठेतरी आता ही कामिनी पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण ही कमळी कमळीला मात्र कुठेतरी असं जाणवत असतं की माझी आई इथे असल्यासारखा मला सतत का भास होतोय. पण परत ती विचार करायला लागते की म्हणजे असं कसं वाटेल मला, म्हणजे माझी आई आणि आबा दोघं तर गावी आहेत ना, म्हणजे गावाकडे आहेत दोघं आणि इथं इथं कसे असू शकतील. खरंच मी पण ना वेडीच आहे. आणि प्रेक्षकांनो कुठेतरी कुठेतरी आता ही कमळी मात्र इकडे तिकडे बघू लागते, कारण तिला तसा भास होऊ लागतो. पण परत म्हणते माझ्या मनाचेच खेळ आहेत. पण प्रेक्षकांनो ज्यावेळेस ज्यावेळेस आता सरू मात्र इकडे पळ काढण्याचा प्रयत्न करत होती ना त्यावेळेस कशी आणि कोण जाणे कमळीची नजर मात्र या सरूवरती पडते आणि त्याच वेळेस या कमळीच्या पायाखालची तर जमीनच सरकली. कारण प्रेक्षकांनो तिला तर विश्वासच बसत नाही की आई आई इथे कशी असू शकते, म्हणजे आई आणि आबा हे दोघं तर गावीत ना, म्हणजे आईसारखी दिसणारी कोणी असेल का. म्हणून चक्क प्रेक्षकांनो कमळीने मात्र आता पाहिलेलं आहे सरूला आणि पळणाऱ्या सरूला मात्र तिने हाताला पकडले आणि जागेवरच थांबले. आता यामुळे प्रेक्षकांनो आता इथून मागे झालेल्या भूतकाळातील खूप भयानक गोष्टींचे इथं उलगडे होणार आहेत आणि या कामिनीचं मात्र ऑलरेडी एकदा थोबाड तर फुटलेलंच आहे, पण पुढे पुढे तिच्यासोबत आता ज्यावेळेस ही कामिनी सगळं तिचं सत्य सांगणार आहे त्यावेळेस नक्की असा काय प्रकार घडणार आहे, काय ट्विस्ट येणार आहे नवीन, हे सगळं सगळं आपण शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्रेक्षकांनो चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. प्रेक्षकांनो इकडे मात्र कमळीने खूप मोठं धाडस दाखवलं आहे. खरंच प्रेक्षकांनो कमळी मालिकानं खूपच वरचीवर इंटरेस्टिंग होत चालली, कारण प्रत्येक वेळेस कमळी मात्र धाडसाने स्वतःच्या जीवावरती सगळ्या कारस्थानांचा इथे पर्दाफाश करत असते आणि सगळे सगळीकडे सत्याच्या बाजूने लढत असते. हाच कमळीचा निर्धास्तपणा मात्र लोकांच्या प पसंतीस उतरलाय. आता इथेच इथेच कमळीने मात्र चांगलीच या चरणची धुलाई केली. कमळीला समजलं की खरंच हे सगळं सगळं अनिकाने घडवून आणलं होतं, तर म्हणजे नक्की अनिकाकडे हा व्हिडिओ होता म्हणून अनिका आणि तिची आजी दोघीजणी इकडे या नयनतारा मॅडमला म्हणजे ब्लॅकमेल करत होते तर म्हणजे काही करून त्यांना ऋषीसोबत लग्न लावायचं होतं. म्हणजे ऋषी सराचं आणि अनिकाचं लग्न व्हावं यासाठी ही कामिनी आजी एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते. कमळीचा तरी विश्वासच बसत नाही प्रेक्षकांनो. आणि कमळी ठरवते आता काही जरी झालं ना तरी तरीही इकडे मात्र या चरणच्या तोंडून सगळं सत्य कबूल करून घ्यायचं. आणि ज्यावेळेस प्रेक्षकांनो आता कमळी मात्र चक्क इकडे या नयनतारा आणि सगळ्यांच्या समोर जाऊन या चरणचं आणि या कामिनीचं सत्य सांगणार आहे, ते म्हणजे कशा प्रकारे कशा प्रकारे आता ह्या चरणच्या मोबाईलमधला व्हिडिओ मात्र या कामिनी आजींनी चोरला होता आणि इकडे कशा प्रकारे त्याची धमकी देऊन या नयनतारा मॅडमना या ऋषी आणि अनिका या दोघांच्या लग्नासाठी तयार केलं. हे सगळं ज्यावेळेस आता या राजनला समजणार आहे ना त्यावेळेस मात्र ह्या राजनच्या पायाखालची जमीन सरकली, त्याला तर विश्वास बसत नाही. आता या सगळ्यांमध्ये प्रेक्षकांनो या कामिनी आणि अनिकासोबत ही रागिणीसुद्धा अडकणार आहे, कारण रागिणीने काहीच केलं नाही आणि शेवटी काही जरी झालं तरी अनिकाची आई ना या सगळ्यांमध्ये तिने सपोर्ट तर केलाच आहे, पण काही नाही केलं तरी सपोर्ट केल्यामुळे पुरतीच ही रागिणीही अडकलेली. त्यामुळे राजन मात्र प्रचंड चिडलाय तिच्यावर. हे सगळं तू कशामुळे केलंस, हे असं करूच कशी शकतेस, म्हणजे तुला काय वाटतं? अगं दोन्ही कुटुंब एकत्र येणार आहेत आणि दोन्ही कुटुंबांचे चांगले संबंध असायला हवेत की नाही? कारण तू अशा पद्धतीने जर ह्या अनिकाचं लग्न लावून the less तर ऋषी तिच्यासोबत कधी खुश राहू शकणार आहे ना, ना कधी तिला खुश ठेवू शकणार आहे. मग एवढ्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही का वागलात? इकडे राजनचा मात्र राग अनावर झालाय प्रेक्षकांनो, पण ही ही रागिणी मात्र त्याला गप्प बसवते, म्हणत असे बाद झालं रा राजन, बाद झालं तुझं. अरे तू स्वतःहून स्वतःहून तर आपल्या मुलीसाठी काहीच करत नाहीस, सतत आपलं माझी मोठी मुलगी मोठी मुलगी गौरी सतत सतत तुझ्या तोंडून एकच वाक्याने एकच शब्द ऐकत असते. मग मी मी माझ्या मुलीसाठी काहीतरी धडपड करते, त्याचा तुला त्रास का होतोय? इकडे राजनला तर काय ह्या रागिणीचे शब्द आणि बोलणं ऐकून खूप मोठा धक्का बसलेला आहे. त्याला समजत नाही ह्यांच्यासाठी आणखीन काय काय करावं. एवढे मोठा बिझनेस मी कमवला आहे, एवढं सगळं मी पळतोय, एवढं काम करतोय, हे कोणासाठी करतोय? यांच्यासाठी चाललंय सगळं ना. म्हणजे अनिकाचं पुढे चालून अनिकासाठी सगळं होणार आहे ना. तरी तरी यांना मात्र याची काही एक किंमत नाही. तर राजनला इकडे राग तर तेवढाच आलाय. दुसरीकडे मात्र आता प्रेक्षकांनो ही सरू सरू मात्र सगळा घडलेला प्रकार बघते आणि त्याच वेळेस त्याच वेळेस प्रेक्षकांनो कुठेतरी आता सरूला मात्र या सगळ्या गर्दीमध्ये दिसते ती म्हणजे कमळी. आता ज्यावेळेस सरूने कमळीला बघितले ना त्यावेळेस त्यावेळेस तर इकडे या सरूला खूप मोठा धक्का बसलेला आहे, ते म्हणजे कमळी इथे कशी काय? आणि ह्या कामिनी आणि रागिणी यांच्यासमोर माझी कमळी म्हणजे माझ्या कमळीच्या जीवाला इथे नक्कीच धोका आहे. मला जी सततची स्वप्न पडत होती ना, खरंच ती स्वप्न सगळी खरीच. आता कुठेतरी कुठेतरी या सरूला मात्र सगळ्यांची लिंक लागायला लागते आणि ही मात्र सरू आता ठरवते इथून माझ्या कमळीला घेऊन पळून जायचं. आता ज्यावेळेस ज्यावेळेस इकडे प्रेक्षकांना कमळी हा सगळा प्रकार घडवत असते, ज्यावेळेस सगळा प्रकार सांगत असते ना, त्याच वेळेस ही सरू मात्र तिला खुणावू लागते. पण कमळीचं मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं. इकडे सगळा घडलेला प्रकार कशा प्रकारे अनिकाने तिच्या आजीने हे सगळं घडवून आणलंय आणि इकडे या नयनतारा मॅडमना ब्लॅकमेल केले ना, हा सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर सांगते. त्यावेळेस मात्र ऋषी आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. तेवढ्याच प्रेक्षकांनो इकडे कमळीची नजर येता या सरूवरती जाते आणि मग काय, सरूचं लक्ष नाही म्हणल्यावरती सरू मात्र तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करत होती की आपण कमळीला नंतर भेटूतच, कारण आपल्याला माहीत झालंय ना कमळी इथे, मग कमळी इथून जाणार तर आहेच ना, आपण बाहेर थांबू आणि कमळीला पकडूयात आणि मग मग इथून कुठेतरी दूर निघून जाऊयात असं या सरूच्या डोक्यात होतं. पण अचानक अचानक इकडे कमळीने मात्र या सरूला पाहिलंय आणि मग काय, इकडे आई आई म्हणून तिला आवाज देऊ लागते. पण इकडे सरू मात्र म्हणत असते आत्ता आत्ता जर इथे आमच्या दोघींना एकत्र बघितलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून सरू मात्र तिथून पळण्याचं काम करते. कारण तिथून आपण जर पळून गेलो नाही ना तर इथे खूप मोठा राडा होणार आहे आणि आपलं सगळं सत्य मात्र उघडकीस येईल आणि राजनलाही समजेल की आपण इथे इथेच राहतोय आणि जिवंत आहेत. आता इतके दिवस आपण हे सगळं सत्य लपवून ठेवलं होतं, पण आज अशा प्रकारे समोर यायला नकोय. आणि मग काय प्रेक्षकांनो, तरीही कमळी मात्र तिच्या मागे धावत जाते आणि म्हणत असते म्हणजे मला आत्तापर्यंत भास होत होते हे सगळं खरं होतं तर म्हणजे कसं शक्य आहे पण. आणि चक्क जाऊन ही मात्र या सरूच्या हाताला पकडते. आता ज्यावेळेस ज्यावेळेस प्रेक्षकांनो राजनचं इकडे लक्ष गेले ना त्यावेळेस राजन तर एकदम चकित होऊन त्यांच्याकडे बघूच लागतो. म्हणजे गौरी, माझी गौरी इथे, आणि ह्या गौरीला कमळी आई का म्हणते, त्याला मात्र खूप प्रश्न पडलाय. चक्क राजन आता ह्या दोघींकडे येणार असते. त्याच वेळेस सरू मात्र कमळीला म्हणत असते, कमळी अगं तुझं काय चाललंय. पण कमळी मात्र आश्चर्याने तिच्याकडे बघतच राहते, म्हणत असते आई अगं हे कसं शक्य आहे, म्हणजे तू आणि मुंबईत हे कसं झालं आणि आबा कुठे आहेत. इकडे कमळीला मात्र हजार प्रश्न पडलेले आहेत प्रेक्षकांनो. पण इथे सरू म्हणत असते कमळे ते प्रश्न जाऊ दे, तुझ्या सगळ्या प्रश्नांची मी नंतर उत्तर देईन, पण आत्ता आत्ता तू इथून चल. पण इथे मात्र कमळी म्हणत असते नाही नाही असं सहज इथून मी असं सगळं अर्ध्यावरती सोडून नाही येऊ शकत. आणि तेच प्रेक्षकांनो आता राजनने मात्र चक्क यांना इथेच पकडतो म्हणत असतो काय अगं गौरी म्हणजे तू इथे कशी काय, अगं किती शोधलंय मी तुला. आता इथे मात्र प्रेक्षकांनो या कामणीला धक्क्यावर धक्केच बसले, कारण इतक्या दिवस इतक्या दिवस या साखरपुड्याचं सगळं खोटं तर या कमळीनं बाहेर काढलंच आहे, पण आता आता ही गौरी समोर आली. आपण ज्या गौरीला इतके दिवस झालं शोधत होतो ती फायनली इकडे ह्या राजनला अशा प्रकारे सापडावी. आता मात्र तिला पळता भुई थोडी झाली. आपण इथून कशा प्रकारे सटकून जायचं असं असं तिच्या डोक्यात प्लॅनिंग आहे. पण कमळी मात्र त्यांना तिथून जाऊ देत नाही. म्हणत असते, नाही कडू आजी, तुम्हाला अशी सहजासहजी तरी इथून सुटका नाही आता. आणि मग काय, इकडे प्रेक्षकांनो आता सगळ्यांना सगळ्यांना समजणार आहे की कमळी अशी दुसरी तिसरी कोणी व्यक्ती नसून ए राजनची मोठी मुलगी ती म्हणजे कमळी या सगळ्या प्रॉपर्टीची मालकी नाही. आता नयनतारालाही कमळीची खरी ओळख इथे समजणार आहे प्रेक्षकांनो. आणि मालिकेमध्ये येणार आहे भयंकर ट्विस्ट. इकडे कमळीनं तर चांगलीच या कामिनी आणि रागिणी आणि ही अनिका ह्या तिघींचा बँड तर वाजवलाच आहे, पण पण आता ह्या सगळ्या प्रकरणामुळे कमळीची खरी ओळख आता पुढे आलेली आहे. आणि राजन, सरू आणि कमळी या तिघांचा मिळून काय असा भयानक निर्णय असणार आहे आणि इकडे खरंच या रागिणीचं आणि कामिनीचं पुढे काय होणार आहे, या दोघींना नक्की काय शिक्षा देणार आहेत, का इकडे नयनतारा चक्क यांना पोलिसांमध्ये देणार आहे, नक्की पुढे असं काय घडणार आहे ना ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.